मी मनीषा, Manisha kitchen तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला आज एक झटपट अशी रेसिपी बघूया.
भात तर बनवलाय, पण भातासोबत खायला सार कुठला बनवायचं हे कळत नाही आहे ना, तर ही रेसिपी तुमच्यासाठीच आहे. कारण इतकी चविष्ट आणि फक्त पाच मिनिटात बनणारा ही सारची रेसिपी आज मी घेऊन आलेली आहे. चला तर मग सुरू करूया.
चला रेसिपी सुरू करूया. मस्त असं गावरान पद्धतीनं आज बनवूया. गावरान पद्धतीनं मस्त अशा काळ्या घेवड्याच्या डाळीची आमटी बनवणार आहोत. तर त्यासाठी बघा एक प्लेट भरून घेतलेला आहे आणि इथं काय काय घेतले दाखवते तुम्हाला. कोथिंबीर घेतल्या, एक गड्डा लसणाचा घेतलाय, अद्रक थोडंसं घेतले, वाळलं खोबरं घेतलेलं आहे आणि दोन हिरव्या मिरच्या अशा मोडून घेतलेल्या आहेत. तर ह्याला ठेवूया साईडला. तर कुकरमध्ये पहिले याला शिजवून घेऊया डाळीला. स्वच्छ धुवून घेते. आता स्वच्छ धुवून घेतलेला आहे, पाणी ओतूया. आता पाणी वतून वतून घेतलेलं आहे. थोडीशी टाकूया हळद, असं टाकायचं मीठ. आता झाकण लावून चार शिट्ट्या करून घेऊया आपण, म्हणजे मऊ शिजते ते. आता ते शिजूस तर बघा काळा घेवडाची डाळ शिजूस तर आपण मिक्स मिक्सरला लावून घेऊया. तर खोबरं, अद्रक, लसूण, हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर बी लावूया. तर मिक्सरला लावून घेते. वाटण बनवून घेतलं बघा, बिना पाणी घालता असं बारीक करून घेतलेलं आहे. तर ही बी आपलं चांगलं शिजलेलं आहे, बघू शकता शिजलं या. आता फोडणीच तयारी करूया आपण. गॅसवर ठेवलेले आहे कढाई. कढाई चांगली तापल्या, तेल वतूया. तापलंय त्याच्यात टाकूया अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी, हिंग. आता इथे एक कांदा कापून घेतलेला आहे बारीक असा आणि एक टमाटो. तर कांद्याला बी भाजून घेऊया. भाजून घेऊया कांद्याला चांगला असा. आणि तुमच्याकडे कढीपत्ता असला तरी कढी कढी कढीपत्ता वापरू शकताय. माझ्याकडे नव्हता म्हणताना नाही टाकला. कांदा हलकासा भाजला या. आता ही मसाला टाकूया, जे वाटण करून घेतलं होतं ते भाजून घेऊया.
आता ह्याच्यातच टाकूया टमाटर बी, त्याला बी भाजून घेऊया. एकदा नक्की माझ्या पद्धतीने करून बघा, मस्त लागते खायला. एकदम गावरान पद्धतीने दाखवायला लागले तुम्हाला. तो या पाणी म्हणजे खोबरं बघा असं करपायला लागलंय. थोडंसं पाणी ओतून भाजलं तर मसाला खूप छान भाजतोय. भाजायला लागलेला आहे बघा. आता चांगला तेल सुटूस तर भाजलेला आहे. त्याच्यातच टाकूया लाल मिरची पावडर दोन चमच, गरम मसाला अर्धा चमचा, अर्धा चमचा धना पावडर अर्धा चमचा. आता भाजून घेऊया मसाल्याला बी. तेल सुटूस तर भाजून घ्यायचं बघा. बघा अजिबात खाली काय करपलेलं नाही, काय नाही. चांगला मसाला भाजलेला आहे, चौकडनं तेल सुटलेलं आहे. तर आता काळं हुलगं शिजवून घेतलेलं फोडणीत वतूया. थोडंसं वतूया पाणी, मिक्स करून घेऊया. मिक्स केलेलं आहे बघा. चवीप्रमाणे मीठ टाकूया, मिक्स करूया. आता बिन झाकताचं एक पाच मिनिटं शिजवून घेऊया. तर छान असं शिजलेलं आहे बघा, किती घट्टपणा आलेला आहे. एकदा हलवून घेऊया. बाजरीच्या भाकरीसंग एवढं मस्त लागतंय, करून बघा एकदा तुम्ही बी. टाकूया कोथिंबीर.
आणि खायला रेडी आहे. गॅस करूया बंद. तर आजची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. बाय.